वारंवार सिव्हिल परीक्षेत नापास झाल्याने तरुणाने चोर बनण्याचा निर्णय घेतला. त्याच्या घराभोवती चोरीच्या घटना घडू लागल्या. तो अनेकदा लोकांचे मोबाईल चोरायचा. काही दिवसापूर्वी तो चोरी करण्यासाठी एका घरात घुसला होता. त्यावेळी घरात पती पत्नी संबंध ठेवत होते. पुढे त्या चोराने असं काही कृत्य केलं ते पाहिल्यानंतर मात्र धक्का बसल्याशिवाय राहत नाही. त्या चोराने चोरी करण्याऐवजी गुपचूप त्यांचे अश्लील व्हिडिओ शूट करण्यास सुरुवात केली. व्हिडिओ बनवल्यानंतर त्याने ब्लॅकमेलिंगचा खेळ सुरू केला. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार घरातील पती पत्नीचा गुपचूप अश्लील व्हिडिओ बनवल्यानंतर चोर तरुणाने दाम्पत्याकडे दहा लाख रुपयांची मागणी सुरू केली व त्यांना धमकी देऊ लागला. मात्र त्याने चोरीच्या फोनने व्हिडिओ शूट केला होता. पोलिसांनी सांगितले की आरोपीने या जोडप्याला व्हॉट्सअपवरून व्हिडिओ पाठवून ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. त्यामुळे पोलिसांना या प्रकरणाची उकल करणं सोपं झालं. तपासादरम्यान पोलिसांना कळलं की हा चोर पूर्वी सरकारी नोकरीसाठी तयारी करत होता. तो अनेक वेळा नागरिक परीक्षेला देखील बसला होता, पण तो नेहमीच अपयशी ठरला. यानंतर त्याने चोरी करून आपला उदरनिर्वाह करण्याचे ठरवले. तो आजूबाजूच्या लोकांचे मोबाईल चोरू लागला. गेल्या शुक्रवारी तो एका दाम्पत्याच्या घरात चोरी करण्यासाठी घुसला. तो तिथे चोरी करण्यासाठी काहीतरी शोधत असताना त्याची नजर पती पत्नीवर पडली. दोघेही संबंध ठेवत होते. चूप जाऊन दोघांचे व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने हा व्हिडिओ पती पत्नीला पाठवला. तसंच फोन करून दहा लाख रुपयांची मागणी देखील केली. त्यांच्या खाजगी क्षणांचे व्हिडिओ पाहून या जोडप्याला खूप आश्चर्य वाटलं. त्यांनी तक्रार घेऊन पोलीस ठाणं गाठलं. व्हॉट्सअपवर व्हिडिओ आल्याची माहिती त्यांनी पोलिसांना दिली. या प्रकरणी पोलिसांनी विशेष पथक तयार केलं. बुधवारी पोलिसांनी त्या चोराला अटक केली. त्याच्या फोनवरून अश्लील व्हिडिओ डिलीट करण्यात आले आहेत. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.